एखाद्या बॉलिवूड मसाला मुव्हीला साजेशी अशी घटना पुण्यात घडली आहे. हडपसर भागातले शेतकरी आणि व्यावसायिक satish wagh यांच्या हत्येबाबत धक्कादायक खुलासा झालाय. वाघ हे भारतीय जनता पार्टीचे विधान परिषदेचे आमदार yogesh tilekar यांचे सख्खे मामा आहेत. त्यामुळे या हत्येमुळे एकच खळबळ माजली होती. अखेर या हत्येला satish wagh यांची पत्नी mohini wagh ही जबाबदार असून तिनेच सुपारी देऊन ही हत्या घडवून आणल्याचं बोललं जातंय. पण हे प्रकरण इथेच थांबत नाही. हत्येमागचं कारण आणि आरोपींची पार्श्वभूमी ही धक्कादायक आणि नातेसंबंधांना काळीमा फासणारी आहे. प्रेम आंधळं असतं असं म्हणतात, पण ते घातकी आणि रक्तपिपासू सुद्धा असू शकतं हे या घटनेतून दिसून येतं. काय आहे हे प्रकरण? पत्नीने पतीची हत्या का घडवून आणली? आरोपींनी वाघ यांच्यावर तब्बल 72 वार का केले आणि त्यातून पोलिसांना कसा क्ल्यू मिळाला? तपासात 48 वर्षाची आरोपी पत्नी mohini wagh आणि 32 वर्षांचा आरोपी अक्षय जवळकर यांच्यातल्या अनैतिक संबंधांनी कोणतं धक्कादायक वास्तव समोर आणलंय हे सगळं या व्हिडिओमध्ये बघूया. पण त्याआधी कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि एकूणच या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. नमस्कार, मी प्राची आणि माझ्याबरोबर आहे कॅमेरामन मनोज मांडवकर. आतापर्यंत आपण Gheun Taak या चॅनलवर राजकीय बातम्या बघितल्या. आज आम्ही एक मर्डर मिस्ट्री घेऊन येत आहोत. पण या स्टोरीमध्ये भाजपाचे आमदार yogesh tilekar यांचे मामा satish wagh यांची हत्या एवढाच राजकीय अँगल आहे. बाकीची कारणं आहेत ती केवळ वैयक्तिक आणि अनैतिक. आधी पाहूया ज्यांची निर्घृण हत्या झाली आहे ते satish wagh कोण आहेत. satish wagh हे पुण्याच्या हडपसर भागातले शेतकरी आहेत. त्यांची मांजरी भागात शेती आहे. याशिवाय लॉन्स, हॉटेल्स असा त्यांचा व्यवसाय सुद्धा आहे. satish wagh हे भाजपा नेते आणि विधान परिषद आमदार yogesh tilekar यांचे सख्खे मामा आहेत. मयत satish wagh यांना 2 मुलं आहेत. दोन्ही मुलं कॉलेजमध्ये शिक्षण घेत आहेत. कुणाशीही भांडण नसणाऱ्या satish wagh यांचं 9 डिसेंबरला अपहरण झाल्यामुळे एकच खळबळ माजली होती. ते मॉर्निंग वॉकला गेले असता त्यांना काही जण जबरदस्तीने गाडीत बसून नेतानाचं CCTV footage उपलब्ध झालं होतं. सगळ्या वाहिन्यांनी ते फुटेज दाखवलं. त्यांचा मृतदेह दुसऱ्या दिवशी पुणे शहरापासून 35 किलोमीटर अंतरावर असलेल्या शिंदवणे घाटात सापडला होता. त्यावेळी त्यांच्यावर अनेक वार करून त्यांचं शरीर छिन्न विछिन्न केल्याचं दिसून आलं होतं. आमदाराच्या मामाची हत्या झाल्यामुळे पोलिसांवर दबाव होता. शिवाय आरोपींनी खंडणीसाठी हे अपहरण केल्याचा बनाव केल्यामुळे पोलिसांनी त्या दिशेने तपास सुरू केला होता. पोस्टमॉर्टमचा अहवाल आल्यानंतर वाघ यांची हत्या अपहरणाच्याच दिवशी झाल्याचं दिसून आलं.
तसंच त्यांच्या शरीरावर तब्बल 72 वार करण्यात आले होते. जर अपहरण आणि हत्येची सुपारी दिली असती तर सुपारी किलर हे व्यक्तीचा खून करून बाजूला होतात, त्याच्या शरीरावर एवढे वार करत नाहीत. त्यामुळे एखाद्या रागातून ही हत्या झाल्याचा क्ल्यू पोलिसांना आधीच मिळाला होता आणि त्या दिशेने तपास सुरू झाला. जवळपास 15 दिवस तपास केल्यानंतर त्यांना या प्रकरणातले एक एक धागे हाताला लागले. अखेर त्यांनी कट रचणाऱ्या आणि हत्या करणाऱ्या सगळ्या 5 जणांना अटक केली. त्यात पवन कुमार शर्मा, विकास शिंदे, धाराशिवला राहणारा अतिश जाधव, सुपारी दिलेल्या मोहिनी satish wagh आणि सुपारी घेतलेला अक्षय जवळकर यांचा समावेश आहे. पोलिसांनी सखोल चौकशी केल्यानंतर खून करणारा अक्षय जवळकर आणि satish wagh यांची पत्नी mohini wagh यांचे अनैतिक संबंध होते. अक्षय जवळकरचे आईवडील हे 2001 साली पुण्यात राहायला आले होते. तेव्हा ते satish wagh यांच्या शेजारी राहत होते. त्यावेळी अक्षय अवघ्या 9 वर्षांचा होता. अक्षयची आणि satish wagh यांच्या मुलाची चांगली मैत्री होती. त्यामुळे लहानपणापासूनच तो mohini wagh यांच्या सान्निध्यात होता. लहानपणापासूनच अक्षयचं मोहिनी वाघच्या घरी जाणं येणं होतं. 2013 मध्ये अक्षय 21 वर्षांचा झाला तेव्हापासून अक्षयचं आणि mohini wagh यांच्यात प्रेम संबंध सुरू झाले. मुलाच्या मित्रासोबत आपल्या पत्नीचे संबंध असतील याची satish wagh यांना सुरुवातीला कल्पना नाही आली, पण त्यांच्या अनैतिक संबंधांची त्यांना 2016 मध्ये कल्पना आली. तेव्हापासून mohini wagh आणि satish wagh यांच्यात खटके उडायला सुरू झाले. दरम्यानच्या काळात अक्षय जवळकरचे लग्नही झाले, तरीही अक्षय आणि मोहिनी यांच्या संबंधात बदल झाला नाही. अखेर satish wagh आणि मोहिनी यांच्यात दररोज भांडणं व्हायला लागली आणि त्यातूनच मग mohini wagh यांनी अक्षयला 5 लाख रुपये देऊन आपल्या पतीच्या हत्येची सुपारी दिली. अक्षयने इतर चौघांना संपर्क साधून ही हत्या घडवून आणली, पण ज्या पद्धतीने मृतदेहावर वार करण्यात आले त्यावरून कोणीतरी त्यांच्यावर आपला खूप वर्षांचा राग काढल्याचा अंदाज पोलिसांना आल्यामुळे त्यांच्या तपासाला सुरुवातीपासूनच एक दिशा मिळाली होती. शिवाय अक्षयला पोलिसी खाक्या दाखवताच त्याने सुद्धा कबुली दिली. अपहरणाच्या अवघ्या 15 मिनिटात गाडीतच satish wagh यांच्यावर धारदार शस्त्राने हल्ला करून त्यांच्यावर 72 वार केल्याचं अक्षय जवळकरने सांगितलं. आता अक्षय आणि त्याची प्रेयसी mohini wagh दोघंही जेलमध्ये हवा खात आहेत. शेवटी प्रत्येक गुन्ह्याचा अंत हा जेलमध्येच होत असतो. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? satish wagh यांना 2016 मध्ये या प्रकाराची माहिती मिळाल्यानंतर सुद्धा ते शांत का राहिले? तेव्हाच त्यांनी विभक्त होण्याचा निर्णय का नाही घेतला? असे एक ना एक अनेक प्रश्न निर्माण होतात. तुम्हाला कोणते प्रश्न पडतात आणि त्यांची उत्तरं काय असू शकतात ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की नमूद करा. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.